चांदसैली घाटात रस्त्याची दुरवस्था. प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे प्रवाशांचा जीव धोक्यात. रस्त्याअभावी नागरिकांमध्ये संताप. अधिकारी ठेकेदारांवर संगनमताचा संशय. रवींद्र वळवी, मोलगी प्रतिनिधी. सातपुडा पर्वताला जिल्हा मुख्यालयाशी जोडणारा चांदसैली धडगाव घाटातील तीव्र चढउताराचा रस्ता अत्यंत खराब झाल्याने प्रवाशांसाठी जीवघेणा ठरत आहे. रस्त्यावर संरक्षक कठडे नसल्यामुळे अपघातांचा धोका वाढला असून प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव तालुक्यातील नागरिकांना जिल्हा मुख्यालयात जाण्यासाठी चांदसैली Taloda हा प्रमुख मार्ग आहे. त्यामुळे या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात रहदारी असते. मात्र रस्त्याच्या दुरवस्थेकडे संबंधित यंत्रणेने दुर्लक्ष केल्यामुळे प्रवाशांना दररोज धोका पत्करून प्रवास करावा लागत आहे. दोन वर्षांपूर्वी दुरुस्तीसाठी बंद केलेला हा रस्ता वर्षभरातच पुन्हा खराब झाल्याने कामाच्या दर्जाबाबतही प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. चांदसैली घाट रस्त्याच्या निकृष्ट कामासोबतच धडगाव मोलगी भागातील इतर कोणत्याही रस्त्याला डांबर लागत नसल्याची तक्रार नागरिक करत आहेत. खराब रस्त्यांमुळे होणाऱ्या त्रासामुळे संतप्त झालेल्या नागरिकांनी डांबर न लागण्यास जबाबदार घटकांवर तातडीने कारवाई करण्याची मागणी केली आहे. माजी जिल्हा परिषद सदस्य काठी नंदुरबार येथील सी के पाडवी यांनी तीव्र शब्दात प्रशासनावर टीका केली आहे. पहाडात Akkalkuwa ते मोलगी रस्ता वगळता अन्य कुठलाच रस्ता दर्जेदार बनला नाही. रस्त्यांच्या दुरुस्तीसाठी दरवर्षी निधी येतो, तरीही रस्त्यांची अवस्था सुधरत नाही. त्यामुळे अधिकारी व ठेकेदार संगनमताने निधी हडपत असल्याची शंका आहे, असे पाडवी यांनी म्हटले आहे. खराब रस्त्यांमुळे होणारी नागरिकांची गैरसोय आणि अपघातांचा धोका लक्षात घेता प्रशासनाने या गंभीर समस्येकडे तातडीने लक्ष देण्याची मागणी जोर धरू लागली आहे.
ते Akkalkuwa रस्ता सोडला ना तर पूर्ण अं, धडगाव आणि अक्कलकुव्यामध्ये सगळे रस्ते खराब झालेले आहे. इतके खड्डेमय झालेले आहे की गाडी चालवायला किंवा पाय फिरायला सुद्धा वांदे झालेले आहे. आणि दरवर्षी अं, दुरुस्तीसाठी पैसे येतात, पण संबंधित विभागाचे अधिकारी आणि ठेकेदार हे संगनमताने अं, ते पैसे काढून घेतात की काय, असं आम्हाला शंका वाटते. कारण रस्ता अं, एखादा रस्ता डांबरीकरण होतो, पण दुसऱ्या वर्षी खड्डे झाले तर ते खड्डे पूर्ण भरले जात नाही. आणि त्याच्यामुळे कसं आहे की या भागामध्ये अं, कोणाचं लक्ष नाही आणि त्याच्यामुळे ठेकेदार आणि संबंधित अधिकारी हे संगनमताने पैसे काढून घेतात आणि त्याच्यामुळे संपूर्ण रस्ते खराब झालेले आहेत सातपुड्यामध्ये.